बुद्धिबळ खेळत होते ते, रम्मी नव्हते खेळत, ते बुद्धिबळ खेळत होते. फक्त बुद्धिबळाच्या जागी ते हत्ती, घोडा, वजीर वगैरे दिसतात, त्याच्या त्याच्या ह्याच्यावरती चौकट, किल्ल्यावर काय किल्ल्यावर काय ते स्पीकचा काहीतरी असं काहीतरी दिसत होतं. कदाचित आमचा नजर दोष होता, महाराष्ट्राचा नजर दोष होता, ते बुद्धिबळच खेळत होते.
राज्यपालकडे जाऊन मी माझा राजीनामा देईल जर असं काय आढळलं तर.
आणि मी सांगितलं ना, बुद्धिबळ खेळत होते ते. आणि राजीनामा राज्यपालांकडे द्यायचा नसतो, मुख्यमंत्र्यांकडे द्यायचा. मुख्यमंत्री ठरवतात काय द्यायचं.
त्यांचं म्हणणं की सर्व विरोधकांनी जे आरोप केले त्यांच्यावरती
सगळे विरोधक, विरोध, हा विरोधक.
दावा ठोकणार आहे.
अच्छा,
माझं ऑनलाईन चेक करा, सर्व चेक करा, मी तयार आहे. मात्र माझ्याबद्दल माझ्या कुठेतरी खोटे आरोप लावून जाईल.
अहो सांगितलं ना, आम्ही मूर्ख आहोत, आम्हाला अक्कल नाही. ते बुद्धिबळ खेळत होते, ते पत्ते दिसतच नव्हते. किल्ला, त्या किल्ल्यावर इस्पिक, बदाम काय दिसत नव्हतं. ते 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 खरं ते अं, त्या राजा, घोडा, हत्ती, उंट वगैरे होते आणि ते बुद्धिबळाचा पट मांडून बसले होते. आम्ही मूर्ख आहोत, आम्हाला ते चुकून असं वाटलं की ते जुगारच खेळतो, तर मीच खेळतो.
कोकाटेंच्या बाजूला अनेक सत्ताधारी पक्षातले नेते बसले होते, त्यांच्यापैकी एकाने हा व्हिडिओ काढला आणि तो राष्ट्रवादी पक्षाला दिला असा देखील संशय व्यक्त केला जातो.
व्हिडिओ आला ना, मग तो कोणी दिला, काय दिला, कोण केला ना, मग कोण कसा झाला, कोणी केला, काय झालं, मेला मरणारा गेला, मग कसे, मग कोणी केला, मग त्याने कोणी बघितला, एक काय अर्थ आहे?
हो साहेब, टकले नावाचा जो काय आरोपी होता मारहाणीमधला, त्याच्याकडे निवडणूक पॅटर्न
अहो, त्याला राष्ट्रपती पद पद पदक मिळालं पाहिजे. महाराष्ट्राचं लोकशाहीचं मंदिर म्हणजे महाराष्ट्राची विधानसभा. त्या विधानसभात पाच गुंड येतात, त्याच्यातला एक आरोपी हा टकले, म्हणजे सराईत गुंड, तीनशे त्या अनेक अनेक गुन्ह्यांचा आरोपी. तो येतो, सगळे शिस्तभंग सगळं सगळं तोडतो, पाच जण घेतो, पाच जण आतमध्ये जाऊन एकाला मारतात, मग पाच जणांतले चार जण पळून जातात, चार जण आरोपी होतच नाहीत, एकाला पकडतात, तो अटकले. टकले स्वातंत्र्य सैनिक आहे, महाराष्ट्राच्या इज्जतीला बट्टा लावणारा हा माणूस, सत्कार करा त्याचा.
अशा ते घटना नावाची घटना उल्हासनगरमध्ये घडली होती. एक आरोपी होता रेप केस मधला, तो बाहेर आल्यानंतर त्याच्या तीन मित्रांसमोर त्याच्या मुलीच्या घराच्या बाहेर फटाके वाजवले, ढोल वाजवला, कायदा व्यवस्था आहे की नाही, काय वाटतं बरं?
काय आपल्या महाराष्ट्राची एकदम प्रगती चालू आहे, विकासाकडे झुकतोय महाराष्ट्र. कोण जुगार खेळतोय, कोण हॉटेलवाल्याला मारतोय, कोण विधिमंडळात घुसून मारतोय, चांगलं चालू.
कोकाटे
कोणी अण्णाला फोनवरनं आया रेलिंगवरनं शिव्या देतोय, चांगलं, एकदम चांगलं चालू आहे.
कोकाटे असेही म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी मीडियाने दाखवलेले व्हिडिओ विश्वास ठेवू नका, त्या पद्धतीने मुख्यमंत्री यांचे कान देखील टोचलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांचे कान टोचले,
मुख्यमंत्र्यांनी त्यांचे कान टोचलेले आहे कोकाटेंचे.
मुख्यमंत्री अतिशय चाणाक्ष आणि हुशार आहेत. ते बुद्धिबळ करत होते का जुगार खेळत होते? मग ते मुख्यमंत्री न समजण्या इतके मुख्यमंत्री मुख्यमंत्री चाणाक्ष म्हणायचं, चाणक्य.
मीडियामध्ये कोकाटेंचा वारंवार राजीनाम्याची मागणी केली, त्यांनी कुठे चोरी केली का, बलात्कार केला?
नाही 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 काय नाही काय. प्रभुचंद्र सत्यव्रत प्रभुचंद्र राम यांच्यानंतर फक्त तेच येतात.
राज्यावर आंदोलन सुरू आहे कृषी मंत्र्यांच्या विरोधात आणि छावा संघटनेचं देखील आंदोलन सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार.
काहीही फरक पडणार नाही. राजीनामा घ्यायचा नाही हे ठरवलेलं आहे, राजीनामा घेणार नाही. काय बोंबला महाराष्ट्रात बोंबलायचं ना, बोंबलं काय? आम्हाला पाचवी बहुमत आहे, त्याच्यावरती आम्ही महाराष्ट्रावरती पाचवी बलात्कार करू. काय करणार आहात तुम्ही? पोलीसही आमचेच आहेत, पाच जण विधिमंडळात जाऊन मारतात, आम्ही एकालाच पकडतो. कोणाची हिंमत आहे काय बोलायची? नाही.
तर त्रिभाषा सूत्र काय होणार असं तर केंद्र सरकारने सांगितलेलं आहे.
काय
तर त्रिभाषा सूत्र तर केंद्र सरकारने सांगितलं तर राज्याला परवानगी दिलेली आहे की दोघांपैकी कोणती एक भाषा निवडायची.
राज्यालाच त्याचा अधिकार असतो. आपल्या राज्याला हौस, मतांचं राजकारण करण्यासाठी आपल्या राज्याला हौस आहे. केंद्राचं काही म्हणणं नाही आहे. मग केंद्राचं म्हणणं असतं तर गुजरातमध्ये झालं असतं, बंगालमध्ये झालं असतं, ओरिसामध्ये झालं असतं, तामिळनाडूमध्ये झालं असतं, पंजाबमध्ये झालं असतं. आपल्या राज्याला हौस, आम्हाला मतं पाहिजेत. आम्हाला त्यासाठी महाराष्ट्र कुठला तरी चालेल, मराठी माणसं दुखावली गेली तरी चालतील. मराठी माणसं करणार काय? शेवटी आम्ही धर्माचं राजकारण करू, मग येतील आमच्या मागे धर्म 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 करत.
तर महावितरणाची वीज जी आहे ते आता सर्वात महाग झालेली आहे. अन्य कंपन्यांना वीज
अहो सगळं महाग झालंय, आमच्याकडे पाचवी बहुमत आहे, आम्ही पाचवी बलात्कार करतो. तुमच्यावर जा करायचंय काय करायचंय ते करा. वीज देतोय ना, अंधारात ठेवलेलं नाही तुम्हाला ना, मग महागडी वीज विकत घ्या,
कुठेतरी कुठेतरी पोस्टपेड मीटरचा देखील घात घातला जातोय.
सगळं धोरण आहे. आता पोस्टपेड मीटर तयार करणारा कोणतरी नवीन उद्योगपती मित्र आला असेल, त्याला त्याची सोय केली पाहिजे ना महाराष्ट्रात. चला.
नागपुर का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.